दादूचे ना तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, दादूचे खूप केस वाढले होते आणि आम्ही लग्नासाठी त्याचे केस ठेवले होते, लग्नात छान दिसावं म्हणून. दादूच्या अंकलचं लग्न होतं, हो ना दादू? सो लग्नात छान दिसावं म्हणून त्याचा हेअरकट केलेला नव्हता, केस ठेवले होते आणि केस खूप वाढले होते, एवढं छान दिसत होता ना तो. आणि मग आता उन्हाळ्यामुळे त्रास होतो ना, घाम खूप येतो, म्हणून मग त्याचे केस कट करून आणलेच म्हणून त्याचे केस कट करून आणलेत सकाळी पप्पानी. आणि आता दादू त्याचे जुने व्हिडिओ बघत होता आणि दादू म्हणतो, मम्मा मला केस पाहिजेत. <laughs> काय हवंय रे दादू तुला? उठून बस, उठून बस, इकडे इकडे. काय हवंय तुला दादू? काय हवंय तुला सांग? काय पाहिजे तुला? केस पाहिजे? काय पाहिजे तुला? कुठे आहेत तुझे केस? <laughs> केसच नाही आहेत. कुठे गेले तुझे केस? हा? केस जोडायचे आहेत, केस जोडायचे त्याला. तुला केस जोडायचे आहेत, पण तुझे केस कुठे आहेत जोडायला? आता इथं तेल लावलं ना की मस्त छान छान न्यू केस येतात. इथं तेल लावलं ना की मग छान छान केस येतात, नवीन नवीन केस येतात.